नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्यासंदर्भात दोन मोठ्या खुशखबर आले आहेत. मित्रांनो, सध्या लाभार्थ्यांना प्रतीक्षा आहे 16वा हप्ता कधी मिळेल, तर त्या संदर्भात मोठी अपडेट आली आहे. त्याचबरोबर हा 16वा हप्ता देशातील 9 कोटी लाभार्थ्यांना मिळणार आहे. तेव्हा मित्रांनो, तुम्ही 16व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, 16वा हप्ता कधी वितरित करण्यात येणार आहे त्या संदर्भात कृषी विभागाचे अधिकारी यांनी काय सांगितलं आहे ते आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
अभी हमारा जो अभियान है, चूंकि हम लगभग 16वीं किस्त फरवरी के अंत में या मार्च के फर्स्ट वीक में रिलीज होने वाली है, तो जिसमें सारे जो भी हमारे फार्मर्स हैं जो कंडीशन पूरी करेंगे उनको बेनिफिट मिलेगा.
तर अशा प्रकारे मित्रांनो, या महिन्याच्या शेवटी किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 16व्या हप्त्याचे वितरण लाभार्थ्यांना करण्यात येणार आहे असे या ठिकाणी प्रत्यक्ष कृषी विभागाचे अधिकारी मनोज गुप्ता यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मागील 15वा हप्ता 8 कोटी लाभार्थ्यांना मिळाला होता, परंतु यावेळेचा 16वा हप्ता 9 कोटी लाभार्थ्यांना मिळणार आहे हे पण या ठिकाणी मनोज गुप्ता यांनी सांगितलं आहे.
लगभग हमारे पास आज अभी करीब 9 करोड़ फार्मर्स उसमें योग्य हैं जिनको ये लगभग ये हमारा 16वां installment मिलेगा.
तर अशा प्रकारे मित्रांनो, लवकरच PM किसान योजनेचा 16वा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात येणार आहे. त्यामुळे सध्या जी मोहीम सुरू आहे त्याचे फक्त 2 दिवस बाकी आहेत. ज्या लाभार्थ्यांनी आपली eKYC केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर करून घ्या. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.